आपल्या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात 55 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, म्हणजे 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यामुळं जे शासनाचे निकष आहे डिझास्टर मॅनेजमेंटचे, त्यामध्ये पंचनामे करणं आवश्यक आहे. परंतु मागचे 2-3 दिवस पूर परिस्थिती निर्माण झाली होती, बऱ्याच ठिकाणी गावांना वेढा पडला होता. त्यामुळे सुरुवातीचा जो फोकस होता तो आपला रेस्क्यू इव्हॅक्युएशन याच्यावर होता. परंतु आता पावसाने उघडीप दिलेली आणि पाणी पातळी पण ओसरती, त्यामुळे आम्ही तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेले. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 4.5 लाख हेक्टर सोयाबीन आहे, 2 लाख हेक्टर कापूस आहे. तर प्रामुख्याने जो लॉस आहे तो कापूस, सोयाबीन, काही प्रमाणात उडीद, मूग जे 15-15 हजार हेक्टर आहे आणि नदीच्या काठी असलेला ऊस, असा एक साधारणतः अंदाज आहे. आणि आतापर्यंत प्राथमिक अंदाज जो आहे 2.59 लाख हेक्टर आपलं जे बाधित क्षेत्र आहे आणि प्राथमिक अंदाजानुसार 3.25 लाख शेतकरी आपले बाधित आहेत. तर हा रिपोर्ट आमचा झालाय, परंतु जे सविस्तर प्रस्ताव आहेत तर ते तात्काळ आमचे सादर होतील. याच्यामध्ये जे जनावरांचा लॉस झालाय तोही आम्ही मागवलाय आणि 2 दिवसामध्ये जनावरांचा जो काही लॉस झालाय त्या उणे प्राधिकार पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यामुळं तोही तत्काळ त्याची कारवाई आम्ही आमच्या स्तरावर करतोय. तर मला विश्वास आहे की हे तत्काळ पंचनामे आपले सादर होतील आणि आम्ही शासनाला तत्काळ सादर करू. धन्यवाद.